चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम मॅनेज करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम लादणारे केंद्र सरकार, हत्या करणारे भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लोकशाहीची हत्या करणारे भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. ईव्हीएम लादणारे भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
संविधान वाचवण्यासाठी. म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते.
संविधान वाचवण्यासाठी,
जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये ना सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे होत घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.